ahmednagar जिल्ह्यात एका कांदा व्यापाऱ्याचा झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला असून त्याची हत्या झाल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. त्यामुळे कांदा व्यापारी नाथा ढाकणे यांचा मृत्यू यांच्या मृत्यूमागचं कारण हत्या की आत्महत्या याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मूळचे पाथर्डी तालुक्यातील ढाकणवाडी येथील रहिवासी आणि सध्या राहणार शेवगाव तालुक्यातील खंडोबा मैदान यांचा मृतदेह जुना भगूर आव्हाणे रस्त्याकडेला एका शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. सकाळच्या सुमारास आव्हाणे येथे ते निद्रस्त गणपतीचं दर्शन घेऊन आल्याचं काहींनी पाहिलं होतं. त्यानंतर त्यांची कार एका ठिकाणी उभी आढळली आणि जवळील झाडाच्या फांदीला त्यांचा मृतदेह लटकल्याचं दिसलं. यामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त होत असतानाच त्यांनी आत्महत्या केली नाही तर त्यांची गळफास देऊन हत्या केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. याबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून तक्रार आल्यास गुन्हा दाखल करण्याची शक्यता व्यक्त होतीये. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.